नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग एकचा पेपर तुम्हा सर्वांना खूप चांगला गेला असेल. आपण ज्या प्रश्नांवरती चर्चा केलेली त्यातले बरेचसे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आले होते. आता गणित भाग दोन मधले नेमके कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे बोर्ड परीक्षेला येऊ शकतात. दोनच दिवस पेपरला बाकी आहेत, कारण परवाच आपला बोर्डाचा पेपर आहे गणित भाग दोनचा. तर इम्पॉर्टंट प्रश्न नेमके कुठले आहेत त्यावरती आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात. ओके, तर मित्रांनो मी तुमच्यासोबत ही पी डी एफ फाईल एक शेअर करतो, खूप महत्त्वाची आहेत. आणि आता आपण महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण टिकमार्क करून बघूयात कुठले कुठले प्रश्न इथे जास्तीत जास्त आपल्याला महत्त्वाचे आहेत. बघा मित्रांनो, पुस्तकामध्ये सोडवून दिलेले प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे पान नंबर तीन वरती हा जो प्रश्न आहे याची सुद्धा तयारी करा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आला तर हा प्रश्न एक ते दोन मार्काला येऊ शकतो. ओके, त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपल्याकडे बघा हा चार नंबरचा जो प्रश्न आहे याच्याकडे सुद्धा थोडंसं बघून जा, हा सुद्धा प्रश्न जरा महत्त्वाचा आहे. त्यानंतर इथे सराव संच एक पॉईंट एक मधला हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हा एक मार्काला किंवा दोन मार्काला आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतो. त्यानंतर इथे बघा हा प्रश्न येऊन गेलाय, बऱ्याचदा येऊन गेला मित्रांनो. या प्रश्नात काय होईल, तुमचे आकडे नावं वगैरे बदलतील, ए बी सीच्या ऐवजी पी क्यू आर वगैरे येईल, चार आणि आठच्या ऐवजी सहा आणि तीन अशी काहीतरी या ठिकाणी संख्या देऊ शकतात, बदलू शकतात आकडे, आणि आकडे बदलून ह्या प्र-, हा प्रश्न बोर्डाच्या पेपरला दोन मार्काला येऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये हा जो पाचवा प्रश्न आहे याची एक विशेष तयारी करा. हा जर आला तर तीन मार्कांना तीन गुणोत्तरं तुम्हाला विचारली जातील आणि तीन मार्कांना ती तीन गुणोत्तरं सोडवायची असतात. ओके, तर सर्वांना पीडीएफ दिसते का व्यवस्थित? ओके, यस, दिसत असेल सर्वांना. त्यानंतर यामध्ये हे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. हे प्रमेय जर आलं तर आपल्याला तीन गुणांसाठी विचारलं जाऊ शकतं किंवा चार गुणांसाठी, पण तीन गुणांसाठी विचारली जाण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर यामध्ये प्रमेय जे आहे त्यामध्ये कोन दुभाजकाचा एक प्रमेय या प्रकरणातलं महत्त्वाचं आहे. या प्रकरणात तीन प्रमेय महत्त्वाचे आहे, कोन दुभाजकाचं प्रमेय, समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे आणि प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, ही तीन प्रमेय या प्रकरणातली महत्त्वाची आहेत. आता यानंतर बघा थोडंसं पुढे जाऊयात आपण, पुढचे काही प्रश्न बघूयात. इथे बघा हा जो प्रश्न आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे, हा प्रश्न जरा बघून जा सोडवलेल्या उदाहरणांमधला. ओके, आणि त्याचबरोबर हा दुसरा, हे दोन्ही प्रश्न मित्रांनो बघून जा. या प्रकारचा कुठलाही प्रश्न आला तरी आपल्याला सोडवता आला पाहिजे, अशी आपली तयारी पाहिजे. आणि ही कृती, या तीनही गोष्टी मित्रांनो नीट समजून घ्या. या कृतीमध्ये तुम्हाला फक्त चार बॉक्स दिले जातील, बाकी नाही काय. ओके, त्यानंतर पुढे हा प्रश्न बोर्डाला येऊन गेलाय. यानंतर बघा हा दुसरा जो प्रश्न आहे यातला, हा दुसरा प्रश्न, याची एक तयारी करा. त्यानंतर इथे तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये साधारणतः हा, हा जो पाचवा आहे तो एक इम्पॉर्टंट आहे. सॉरी, या संकीर्ण प्रश्न सॉरी या सराव संच एक पॉईंट दोन मधला दुसरा, त्याचबरोबर पाचवा प्रश्न आणि स-, पाचव्या प्रश्नानंतर मग तुम्ही इथे, अ, आठवा जो प्रश्न आहे त्याची तयारी करा आणि नववा प्रश्न, आठवा नववा. ओके, हे दोन प्रश्न आणि एक कृतीवर आधारित हा दहावा प्रश्न. ओके, इथं कृतीवर आधारित आपल्याला प्रश्न येऊ शकतो. हा प्रश्न तीन मार्कांसाठी येऊ शकतो. ठीक आहे, आता पुढे आपण पुढच्या सराव संचामध्ये जर बघितलं तर पुढच्या सराव संचामध्ये आपल्याकडं बघा या ठिकाणी पुढचा सराव संच आपण बघूयात. बघा या सराव संचामध्ये आपल्याला इथे बघा हा जो प्रश्न आहे चौथा प्रश्न तो इम्पॉर्टंट आहे. चौथ्या प्रश्नानंतर आपल्याकडं बघा इथे हा जो सहावा किंवा पाचवापैकी एक, दोन्ही सेम आहेत, जरा नीट बघून घ्या सहावा आणि पाचवा प्रश्न. ओके, पाचवा बघा, सहाव्यापेक्षा पाचवा प्रश्न बघा, सहावा नका बघू, पाचव्याची तयारी करा. हा आठवा प्रश्न येऊन गेला बोर्डाला. हा नववा प्रश्न जो आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. Okay, yes. त्यानंतर पुढचा जो सराव संच आहे त्याच्या अगोदर हे प्रमेय इम्पॉर्टंट आहे, समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ, हे प्रमेय खूप महत्त्वाचं आहे, याच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे. यानंतर आपल्याकडं इथं बघा हा जो प्रश्न आहे सोडवलेल्या उदाहरणांमधला हा पहिला प्रश्न आणि त्याचबरोबर हा दुसरा प्रश्न. ओके, हे दोन प्रश्न थोडेसे बघून जा. आणि त्यानंतर आपण आपल्या संग या सराव संच एक पॉईंट चार कडे येऊयात. एक पॉईंट चार मध्ये मित्रांनो बघा या ठिकाणी एक पॉईंट चार मधला सहावा आणि सातवा हे दोन गणितं जी आहेत ती बघून जा. सहावा आणि सातवा ही दोन गणितं बघून जा, महत्वाचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडे संकीर्ण प्रश्न संग्रहामध्ये जर बघितलं तर संकीर्ण प्रश्न संग्रहामध्ये बघा हा तिसरा प्रश्न आणि हा चौथा प्रश्न. ओके, तिसरा आणि चौथा हे दोन प्रश्न बघून जा. त्यानंतर तिसऱ्या चौथ्यानंतर ही हा जो आपल्याकडं या ठिकाणी प्रश्न दिलाय नववा, हा प्रश्न एक बघा ज्याच्यामध्ये तुम्हाला तीन मार्काला येऊ शकतो. हा इथे आपल्याला काय कृती पूर्ण करायची, एका वर्षी हा ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे. ओके, आणि त्यानंतर हा एक बारावा प्रश्न जो आहे हा जास्त महत्त्वाचा आहे, कारण हा वरचा प्रश्न तर येऊन गेला आहे, हा आला नव्हता, त्याच्यामुळे हा जर आला तर तीन मार्काला आपल्याला येऊ शकतो. ओके, आणि त्याच्यानंतर तेरावा प्रश्न जर आला तर हा चार मार्कांसाठी आपल्याला असू शकतो. ठीक आहे. आता पायथागोरसचं प्रमेय हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये आपल्याला काय महत्त्वाचं आहे बघा. याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट पायथागोरसचं प्रमेय आपल्याला महत्त्वाचं आहे. ओके, पायथागोरसचं जे प्रमेय बघा, हे प्रमेय करून जा, हे प्रमेय तीन मार्कांना येऊ शकतं, प्रमेय खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं काही गणितं बघूयात. त्या गणितांमध्ये बघा या ठिकाणी हे जे गणित आहे पहिलं हे इम्पॉर्टंट आहे, तीस साठ नव्वदच्या गुणधर्मावर आधारित आहे. तर याची तयारी अशी करा की या प्रकारचं दुसरं गणित आलं तरी ते आपल्याला सोडवता आलं पाहिजे. आणि हे दुसरं एक गणित जे आहे त्या त्याची एक आपल्याला या ठिकाणी तयारी करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. पुढे बघा हा जो चौथा प्रश्न आहे हा जर आला तर तीन मार्काला वगैरे येऊ शकतो. सोडवलेलं उदाहरण, सोडवलेली उदाहरणं मित्रांनो आपण बघत नाही, त्या सोडवलेल्या उदाहरणांकडे सुद्धा आपण आता बघितलं पाहिजे थोडंसं. आणि हा सहा हे जे सहावं गणित आहे हे बघा या प्रकारे आपल्याला येऊ शकतो की एखादा त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे की नाही, तर या प्रकारच्या प्रश्नांची सुद्धा सराव प्रश्नांचा सुद्धा सराव असला पाहिजे. आणि त्यानंतर हा याच्यातला एक तिसरा प्रश्न जो आहे, तिसऱ्यापेक्षा याच्यातला आहे ना तुम्ही हा दुसरा प्रश्न करा, हा दुसरा जो प्रश्न आहे तो इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. दुसऱ्यानंतर या याच्यामध्ये हा जो प्रश्न क्रमांक पाचवा आहे, हा पाचवा जो आहे तो एक महत्त्वाचा आहे. आणि पाचव्यानंतर हा सहावा, सहावा प्रश्न बघा एका चौरसाचा कर्ण दहा आहे आणि त्याची बाजू काढा आणि परिमिती काढा. कधी कधी बाजू देतील दहा वर्गमुळात दोन वगैरे किंवा दहा छेद वर्गमुळात दोन आणि त्याच्यावरून तुम्हाला कर्ण काढायला सांगितलं जाईल, असा पण प्रश्न येऊ शकतो. आणि याच्यामध्ये हा नववा प्रश्न जो आहे याच्याकडे थोडंसं विशेष लक्ष द्या, हा आला तर तीन ते चार मार्कांना हा नववा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर आपण पुढे जर बघितलं तर पुढे आपल्याकडे बघा या ठिकाणी पुढे बघा, पुढचा प्रश्न आपण बघूया. त्या ठिकाणी बघा, इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं की इथे आपल्याला हा जो पहिला प्रश्न आहे अपोलोनियसच्या सिद्धांतावर आधारित आणि हा चौथा प्रश्न, हे दोन प्रश्न बघा, दोघांपैकी एखादा आपल्याला येऊ शकतो किंवा याच प्रकारचा आहे. म्हणजे अपोलोनियसच्या सिद्धांतावरचं एखादं गणित आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतं, त्याच्यामुळे दोन पॉईंट दोन मधलं पहिलं आणि चौथं गणित बघून जा. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं संकीर्ण प्रश्नसंग्रह जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये हा सातवा आठवा जो गणित आहे, सातवं आणि आठवं गणित जे आहे त्याच्याकडे लक्ष द्या. सातव्या आठव्या आणि त्याचबरोबर इथं अकरावं जे गणित आहे आणि तेरावं गणित आहे, तेरावं गणित आणि हे बारावं गणित सुद्धा महत्त्वाचं आहे. ठीक आहे, यांच्याकडे लक्ष द्या, अकरा बारा तेरा. आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढे बघा, याच्यामध्ये सोळावं एक गणित बघून जा, थोडंसं जर वेळ मिळाला तर. सोळावं हे सुद्धा, कारण ही गणितं तीन चार मार्काची आहेत सगळी. त्यानंतर वर्तुळ जे प्रकरण आहे मित्रांनो, वर्तुळ प्रकरणामध्ये जास्तीत जास्त महत्त्वाचं काय आपण बघूयात की जे प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारले जातात ज्या कन्सेप्टवर आधारित. तर याच्यामध्ये तुम्ही एक काम करा, बघा सराव संच तीन पॉईंट एक जो आहे त्या तीन पॉईंट एक मधलं नका काय बघू, आपण तीन पॉईंट दोन कडे वळूयात डायरेक्टली. बघा तीन पॉईंट दोन मध्ये, पण तीन पॉईंट एक मध्ये एक प्रमेय बरं का इथं महत्त्वाचं, हे प्रमेय सांगतो तुम्हाला, एक महत्त्वाचं प्रमेय इथं पान नंबर बघा, पान नंबर त्रेपन्न वरती स्पर्शिका खंडाचं प्रमेय. या प्रकरणामध्ये स्पर्शिका खंडाचं प्रमेय आणि दुसरं जे एक प्रमेय आहे चक्रीय चौकोनाचं प्रमेय, दोघांपैकी एक प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येतो. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपण बघितलं सराव संच तीन पॉईंट दोन, तीन पॉईंट दोन मध्ये मित्रांनो हे दोन प्रश्न बघा, पहिला आणि दुसरा, स्पर्श वर्तुळे, आंतरस्पर्शी किंवा बाह्यस्पर्शी, इथं आकडे बदलतील परंतु ही गणितं जशीच्या तशी राहतील, त्यामुळे यांच्याकडे लक्ष द्यायचं आणि पाच नंबरचं जे गणित आहे ते थोडंसं करा. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपण बघितलं, पुढे संकीर्ण प्रश्नसंग्रह आपण सॉरी सराव संच आपला जो आहे हा तीन पॉईंट तीन, त्याच्यातलं पहिलं गणित. ओके, तीन पॉईंट तीन मधलं पहिलं करा. त्याच्यानंतर सराव संच तीन पॉईंट चार कडे आपण वळूयात. तीन पॉईंट चार मध्ये बघा, त्याच्या अगोदर हे चक्रीय चौकोनाचं प्रमेय, हे चक्रीय चौकोनाचं प्रमेय थोडंसं समजून घ्या. ओके, हे प्रमेय येऊ शकतं, हे चक्रीय चौकोनाचं प्रमेय सगळ्यात जास्त वेळा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले. पुढे जर आपण बघितलं, पुढचे यावर आधारित काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण बघूयात. बघा इथे बघा, हा जो प्रश्न आहे दुसरा आणि तिसरा, हे ती हे दोन प्रश्न बघा, दुसरा आणि तिसरा, आणि त्याचबरोबर इथे प्रश्न क्रमांक सातवा आणि आठवा, सातवा प्रश्न आणि आठवा प्रश्न. ओके, हे प्रश्न बघा, दुसरा तिसरा सातवा आठवा एवढे बघा. त्यानंतर पुढे बघा, पुढचा जो सराव संच आहे तिसऱ्या प्रकरणामधला तो आपण बघू. तिसऱ्या प्रकरणामधला सराव संच बघण्याच्या अगोदर हे सोडवलेलं उदाहरण जे आहे इम्पॉर्टंट आहे बरं का, हे हे सोडवलेलं एक उदाहरण बघा आणि त्याच्यानंतर हे दुसरं एक सोडवलेलं उदाहरण एक बघा. ही दोन सोडवलेली उदाहरणं जी आहेत त्यांच्याकडे थोडंसं विचारपूर्वक बघून जा. ओके, आणि त्याच्यानंतर मग इथे बघा, याच्यामध्ये तुम्ही हे जे चौथं गणित आहे इम्पॉर्टंट आहे, चौथं आणि पाचवं गणित, या चौथ्या पाचव्या गणितांकडे बघून जा. ठीक आहे. त्यानंतर याच्यातले संकीर्ण मित्रांनो बरेच क्रिटिकल विषय आहे, जर तुम्हाला अवघड जात असेल, जास्त हे होत असेल तर याच्यामध्ये जे काही आपण म्हणतो ना बघा हा सतरा नंबरचा प्रश्न, जे प्रश्न तुमच्याकडं तुम्हाला सोपे वाटतील आणि जे प्रश्न खूप चांगले मार्क आपल्याला मिळवून देतील, म्हणजे जे कृतीवर आधारित आहे अशा प्रकारचं सतरावं गणित, त्यावरती लक्ष द्या. आणि विसावं गणित, यातले फक्त कृतीवर आधारित गणितं जी आहेत ती करा, कारण याच्यातला कदाचित एखादा बाहेरचा प्रश्न सुद्धा येऊ शकतो आणि आला तर हा बावीस नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. भौमितिक रचना मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे, यातली सगळी गणितं आपण केली पाहिजे मला असं वाटतं, कारण यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तरी पण तुम्हाला जर सराव करायचा आहे, वेळ नसेल तर एक एक प्रकारचं गणित बघून जा, म्हणजे पहिलं एक गणित बघून जा आणि पहिलं आणि दुसरं ही दोन गणितं बघून जा. ओके, करून जा, आकृत्या स्वतः काढा. या पहिल्या गणितात डायरेक्ट आकृती नाही काढायची, कॅल्क्युलेशन करावं लागतं आणि दुसऱ्या गणितात आपल्याला डायरेक्ट आकृती काढावी लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर चार पॉईंट एक नंतर आपल्याकडं चार पॉईंट पाच खरं तर संपूर्ण पूर्ण महत्त्वाचं आहे, पण त्याच्यातलं सराव करताना पहिल्याचा एक सराव करा, केंद्राचा वापर करून स्पर्शिका काढा, त्याच्यानंतर केंद्राचा वापर न करता स्पर्शिका काढा. हे एक गणित बघा, दोघांपैकी एक येऊ शकतं, दोघांपैकी एक आकृती येऊ शकते. त्याच्यानंतर इथं बघा जीवा काढा आणि जीवेमधून स्पर्शिका काढा, हे एक आहे, आणि वर्तुळ वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून एक स्पर्शिका काढा, यांची एक तयारी करून जा. ठीक आहे, आणि संकीर्ण प्रश्न संग्रहामधली काही गणितं करा. म्हणजे मला काय म्हणायचं की हे जे प्रकरण आहे यात तुम्हाला सातपैकी सात मार्क शक मिळू शकतात आणि एखादं गणित या प्रकरणातलं तुम्हाला चार मार्काला सुद्धा येऊ शकतं, त्यामुळं हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सगळी गणितं आपण करणं खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. ठीक आहे, परंतु जी टिकमार्क करून दिली ती पहिली करा आणि नंतर मग तुमचा वेळ मिळाला की मग बाकीची जी गणितं आहेत त्याच्यावरती लक्ष द्या. आता इथे बघा याच्यामध्ये तुम्ही काय करा, प्रत्येक प्रकारचं एक एक गणित तुम्हाला देतो. बघा इथं हे गणित एक करा, पहिलं गणित ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन बिंदूंमधलं अंतर काढायचं आहे, अंतर काढायचं गणित आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बघा इथं बिंदू एक रेषे आहेत की नाही ते आपण बघूयात. या अंतरानंतर पुढे बघा पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी बघूयात. बघा एक मिनिट, पुढचा एखादा प्रश्न आपण बघू. इथं बघा हा जो आठवा जो प्रश्न आहे हा बघूयात आपण या ठिकाणी, हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे. त्याच्यानंतर इथे बघा येस हा तिसरा प्रश्न यातला तो बघा थोडासा, आणि त्याच्यानंतर हा चौथा प्रश्न, तिसरा आणि चौथा प्रश्न याच्याकडे थोडंसं बघून जा. आणि त्याच्यानंतर हा सातवा प्रश्न, ओके सोपा आहे. नंतर पुढे जर आपण बघितलं तर पुढे बघा या ठिकाणी इथे मध्यबिंदूचे जे सूत्र आहे त्यावर आधारित आपल्याकडे एखादं गणित असतं, पण हे आंतरविभाजनाच्या गणिताचं एक सूत्र गणित आहे. हे सोडवलेलं गणित बघून जा, कारण तुम्हाला आंतरविभाजनाचं गणित एखादं येऊ शकतं. तर या प्रकारचं कुठलंही गणित आलं तरी सोडवता आलं पाहिजे, अशी तयारी ठेवायची. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हे मध्यबिंदूचे निर्देशक काढा. ओके, मध्यबिंदूचे हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. ओके, या दोघांपैकी एखादा आपल्याला येऊ शकतो. आणि त्यानंतर त्रिभाजन बिंदू जो आहे ना त्याचा, आता ठीक आहे हे गणित झालं, या प्रकारचं आपण घेतलेलं आहे. पुढे जाऊयात आपण आता थोडंसं. बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला सहावं जे गणित आहे ते महत्त्वाचं आहे आणि प्रश्न क्रमांक सातवा जो आहे तो बघून जा, सहावा आणि सातवा. ठीक आहे, आता इकडे बघा, या ठिकाणी हा पाचवा पण प्रश्न महत्त्वाचा आहे, थोडासा वेगळा आहे, पाचवा, सहावा आणि सातवा. आणि त्याच्यानंतर इथं शेवटी दहा, अकरा, बारा हे जे तीन गणित आहेत ना, तिघांपैकी एखादं गणित आपल्याला विचारलं जाऊ शकतं आणि तिन्ही सारखीच आहेत, त्याच्यामुळे तीन गणितांचा सराव आपण करून गेलं पाहिजे. त्यानंतर इथं चढ काढा, चढ ही संकल्पना आहे, त्यावर आधारित काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. कुठल्याही दोन बिंदूंमधला चढ चढ काढा. इथं बघा प्रश्न हाच राहील, फक्त इथं आकडे बदलू शकतात किंवा अशाच्या असा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि दिलेले बिंदू एकरेषीय आहेत की नाही हे दाखवा, हा प्रश्न करून जा. पण असा करा की या प्रकारचा कुठलाही आला तरी मला सोडवता आला पाहिजे, ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर हा तिसरा जो प्रश्न आहे, यातले सोडवलेलेच उदाहरणं जरी तुम्ही केले तरी तुम्हाला चांगले मार्क मिळतील, कारण सारखेच प्रश्न असतात. त्याच्यानंतर समांतर भुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे की नाही हा प्रश्न एक आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारला जातो, एक वर्षी विचारला गेलेला आहे, ठीक आहे. पुढे बघा, आता इथे बघा, इथे तुम्ही हा पहिला प्रश्न करा, पहिल्या प्रश्नाचा सराव करा, बाकी काय आवश्यकता नाही. त्याच्यानंतर हा चौथा जो प्रश्न आहे तो चौथा प्रश्न तयार करा, आपलं सोडवा, ओके. त्यानंतर इथे याच्यामध्ये हा बघा, हा आठवा जो प्रश्न आहे त्या आठव्या प्रश्नाची तयारी करा, ठीक आहे. झालं तर पाचवं प्रकरण झालं. आता त्याच्यानंतर आपण सहावं जे प्रकरण आहे त्रिकोणमिती, याच्याकडे थोडंसं वळूया. त्रिकोणमितीमध्ये जर का आपण विचार केला तर त्रिकोणमितीमध्ये बघा, त्रिकोणमितीमधलं हे जे गणित आहे सोडवलेलं उदाहरण हे जरा बघा, साइन थिटा बरोबर वीस छेद एकोणतीस तर कॉस थिटाची किंमत काढा, एक ते दोन मार्काला आपल्याला येऊ शकतो, ठीक आहे. त्यानंतर हा तिसरा जो प्रश्न आहे सोडवलेलं गणित ते एक बघा, या प्रकारचा दुसरा सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. साइन आणि कॉसच्या ऐवजी कोसेक आणि सेक येऊ शकतो, मग कोसेक आणि सेक आला की त्याला साइन आणि कॉसमध्ये कन्वर्ट वगैरे करून आपण सोडू शकतो. पुढे बघा, पुढे जाऊयात आणि हा एक प्रश्न बघा मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, थिटाचे निरसन करा, ठीक आहे, ओके, येस. पुढे बघा सहा पॉईंट एक मधले तुम्ही प्रत्येक प्रकारचा एक गणित सोडवा, हे एक बघा, चौथं पाचवं बघा, आणि चौथ्या पाचव्यानंतर हे तिसरं जे गणित आहे त्याच्याकडे थोडंसं बघा, त्याच्यानंतर हे नववं गणित, दहावं गणित एक बघा, ओके. तर यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि इथे बघा मित्रांनो, इथे आपल्याला हा जो प्रश्न आहे सोडवलेलं उदाहरण हे थोडंसं बघा, पान नंबर एकशे तेहतीस वरती. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करू, जे आपला संकीर्ण प्रश्न सॉरी आपलं हे आहे बघा बरं का, वादळामुळे एक झाड मोडले, हे पण एक गणित करा. आणि इथे बघा सराव संच सहा पॉईंट दोन याच्यामध्ये दीपगृहाचा एक गणित आहे, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि ह्या दोन इमारतींचं इमारतींचं गणित आणि हे हा हे थोडंसं वेगळं आहे, हे आतापर्यंत विचारलं गेलं नाही, त्याच्यामुळे चौथं गणित सगळ्यात जास्त महत्त्वाचं मला वाटतंय. आणि हे पाचवं एक पतंगाचं गणित, बास यातले एवढी गणितं तुम्ही केली पाहिजेत, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण गेलो आणि इथे जर आपण बघितलं तर याच्यातलं मला असं वाटतं की हे जरा नववं गणित थोडंसं बघून जा, नववं आणि दहावं यांच्याकडे थोडंसं बघण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. पण जास्त करून नववं महत्त्वाचं आहे. आता पुढे आपण जाऊयात महत्त्वमापन या प्रकरणाकडे. महत्त्वमापनमधले बघा, महत्त्वमापनमध्ये जर बघितलं तर इथे हां इथे सोडवलेली गणितं पण मित्रांनो जरा थोडीशी बघून जा, आपण सोडवलेली गणितं बघत नाही, ती बघितली पाहिजे. याच्यामध्ये बघा हे दुसरं गणित, हे पहिलं गणित थोडंसं बघा. त्याच्यानंतर हे बघा, हे एक आठवं गणित आहे ते महत्त्वाचं वाटतंय या ठिकाणी, आणि सातवं गणित, ओके सातवं. त्याचबरोबर पुढे जर आपण गेलो तर पुढे एक बारावं गणित आहे, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि बाराव्या गणित नंतर शंकुछेदावर आधारित एखादं गणित बघा. इथे एक लक्षात घ्या, हे जे गणित आहे हे सोडवलेलं गणित जरा महत्त्वाचं आहे, त्या सोडवलेल्या गणिताकडे आपण थोडंसं बघितलं पाहिजे. आणि दुसरं हे गणित, ही दोन सोडवलेली गणितं करा, बाकी काय आवश्यकता नाही. बाकी मग तुम्ही इथलं हे डायरेक्ट तिसरं गणित करा, सराव संचामधलं हे तिसरं गणित करा, ती दोन सोडवलेली आणि हे तिसरं गणित, हे गणित तीन मार्कांना वगैरे येऊ शकतं. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा पुढचा प्रश्न आपण बघूया, ज्याच्यामध्ये आपल्याला व वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ वगैरे त्याच्याशी रिलेटेड प्रश्न आहे. हा जो प्रश्न सात पॉईंट तीन मधला, याच्याकडे थोडंसं सात पॉईंट तीनच्या अगोदर सोडवलेल्या गणितातला त्याच्याकडे बघा. त्याच्यानंतर इथे बघा यातलं पहिलं गणित बघा, त्याच्यानंतर पहिल्या गणितानंतर आपल्याकडं हे तिसरं गणित जे आहे ते थोडंसं बघा, आणि हे सहावं गणित, पहिलं तिसरं सहावं. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये आपल्याला बघा या ठिकाणी हे जे बारावं गणित आहे त्याच्याकडे थोडंसं बघा, बारा आणि तेरा. ओके ठीक आहे, ही गणितं बघून जा. त्याच्यानंतर आपल्याला पुढे बघा इथे सोडवलेलं जे गणित आहे हे एक थोडंसं गणित बघा याच्याकडं, की ज्याच्यामध्ये लघुवर्तुळ खंडाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायला विचारलं गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे बघा याच्यामधलं एखादं गणित तुम्ही जे आहे त्याचा सराव करा, त्याच्यामध्ये हे तिसरं जे गणित आहे ते बघून जा. ठीक आहे, किंवा पहिलं गणित बघा, पहिलं आणि तिसरं करा याच्यातलं. ओके, तर झाले मित्रांनो. तर मला असं वाटतं की एवढीच गणित आहेत की ज्यावरती आज आपण चर्चा केली. आणि बाकी संकीर्ण वगैरे याच्यातले पण बघा, हे जे काही तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न दिसतात किंवा सॉरी ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सगळे केलेत पाहिजेत आपण, एम सी क्यू जे क्वेश्चन्स आहेत ते सगळे आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याच्यातलेच प्रश्न एक दोन मार्काला आपल्याला येतात. आता याच्यामधला सुद्धा एखादा येऊ शकतो, मग याच्यामधला जर आपण विचार केला तर याच्यातला हा पाचवा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं बघा. त्याच्यानंतर आपल्याला हा सातवा प्रश्न आहे तो बघा थोडासा. त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा, इथे हा एक प्रश्न आहे, छायांकित भागाचे क्षेत्रफळ काढा वगैरे. ठीक आहे, आपण या प्रकारचा बघितला प्रश्न. अजून याच्यामध्ये काय नाही, बस एवढे सगळे प्रश्न मित्रांनो करा, नक्कीच प्रयत्न करा, सराव करा. आपण काय केलंय की प्रत्येक प्रकारचं एक एक गणित तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुमचा एक सर्वांगीण सराव जो आहे तो तुमचा कसा होईल त्यावरती आपण जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो सध्या आपण दररोज आपण व्हिडिओ गणिताचे, आता सध्या आज आणि उद्या खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, आणि आणि आज आणि उद्या मी प्रत्येक प्रकरणावरती एक एक व्हिडिओ बनवणार आहे, प्रत्येक प्रकरणातल्या महत्त्वाच्या गणितांवरती एक एक व्हिडिओ बनवणार आहे, एक एक काय दोन दोन व्हिडिओ कदाचित बनतील प्रत्येक प्रकरणावरती. तर त्या सर्व व्हिडिओ तुम्ही बघा, त्या सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचाव्या असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपली जी वेबसाईट आहे, वेबसाईटवरती तुम्हाला गणित भाग एकच्या काही नोट्ससुद्धा आहेत, त्या नोट्ससुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता त्या नोट्स तुम्हाला कशा डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्यासाठी सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आपल्याला. गुगलवरती जाऊन आपण काय करायचं, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाईप करायचं, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केलं की इथं आपल्या वेबसाईटवरती तुम्ही याल. ओके, दिसतंय सर्वांना? हां दिसतंय. ओके, वेबसाईटवरती याल आणि वेबसाईटवरती आल्यावर I am P नोट्सवर क्लिक करायचं. ठीक आहे, I am P notes. आता I am P नोट्सवर क्लिक केलं, आता हे कट करू आपण सध्या. I am P नोट्सवर क्लिक केलं की इथं खाली यायचं आहे. आता गणित भाग एक आणि दोनच्या आपल्याला नोट्स पाहिजेत. मग गणित भाग एक आणि दोनवर जर क्लिक केलं तर आपण डायरेक्टली गणित भाग एक आणि दोनच्या नोट्सवरती जाऊ. तर पहिल्याच तुम्हाला इथं नोट्स बघायला मिळतील. नोट्स आहेत बघा, नोट्स आहेत, I am P व्हिडिओसुद्धा आहेत, पण आपण नोट्सवरती क्लिक करू. नोट्सवर क्लिक केलं की इथं सगळ्या तुम्हाला नोट्स मिळतील. बघा गणित भाग दोन पी डी एफ, पहिली बघा समरूपताची पी डी एफ आहे ही, इथं दिसते समरूपताची पी डी एफ. बघा इथं तुम्ही स्क्रोल केलं की तुम्हाला ही पी डी एफ इथून डाउनलोड करू शकताय. त्यानंतर पायथागोरसचं प्रमेय, आत्तापर्यंत बोर्डाला आलेले सगळे महत्त्वाचे प्रश्न इथे आहेत, तर हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत मित्रांनो. ओके, आणि मी टिक करून दिलेत हे प्रश्न सुद्धा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, प्रत्येक प्रकरणाचे आहेत. वर्तुळ प्रकरणाची इथं पी डी एफ तुम्हाला खाली मिळेल, तर या पी डी एफ तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. ओके, तर तुम्ही आत्ताच जा गुगलवरती क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि त्या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, तर मला असं वाटतं आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. तर मी थांबतो, पण तुम्ही थांबू नका, तुम्ही लगेच जा गुगलवरती क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि आपल्या वेबसाईटवरती जाऊन नोट्स डाउनलोड करून घ्या. बाय मित्रांनो, धन्यवाद.